सोलापुरातील शास्त्रीनगर शानदार चौक परिसरातील सहारा नागरी बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या कार्यालयाचं उद्घाटन माजी नगरसेविका फिरदौस पटेल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शौकत पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष वारिस कुडले, जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी, अब्दुलभाई शेख, मुजाहिद जमादार, संस्थेचे अध्यक्ष सिकंदर शेख, खजिनदार जिलानी शेख, उपाध्यक्ष सादिक शेख, सेक्रेटरी मैनुद्दीन सय्यद, सहसेक्रेटरी फयाज शेख, कार्याध्यक्ष बिलाल बागवान आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सहारा नागरी बहुउद्देशीय समाजसेवी संस्था ही गेल्या सात वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून बिनव्याजी पतसंस्था चालवण्यात येत असून आज तागायत त्यांचे दोनशे सत्तर सभासद आहेत. झोपडपट्टी परिसरातील महिलांना आर्थिक हातभार लावण्याचे कार्य या संस्थेच्या माध्यमातून होत असून अनेक महिलांनी या संस्थेवर विश्वास टाकला आहे. याप्रसंगी उपस्थित असलेल्या माजी नगरसेविका फिरदौस पटेल, इलियास सिद्दीकी, अब्दुलभाई शेख, मुजाहिद जमादार यांनी संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
अ, मैं जानती हूँ कि सहारा बहुउद्देशीय संस्था बहुत दिनों से काम कर रही है. मतलब बच्चों को किताबें हो या तो फिर कंपटीशन हो, ऐसे हमेशा आपका सोशल वर्क चालू है. तो इंशाल्लाह और ज़्यादा प्रेरणा ये ऑफिस की वजह से मिलेगी और हमारा सपोर्ट हमारे प्रभाग में है. अ, बहुत ज़्यादा खुशी हो रही है और आज प्रभाग क्रमांक सोलह में शानदार चौक में यहाँ पे ऑफिस का उद्घाटन हुआ है. अ, सभी भाइयों को अ, मेरी तरफ से मैं मुबारकबाद देती हूँ. आपका जो भी काम है, इंशाल्लाह हमारी तरफ से जो भी मदद है, इंशाल्लाह हम करेंगे, अ, क्योंकि आपकी संस्था जो है गरीब लोगों के लिए काम करती है, यहाँ के स्लम एरिया के जो बच्चे हैं उनके लिए काम करती है और आपके बहुत सारे ख्वाहिशात है. मैं जानती हूँ आपके आगे बहुत सारे प्लान है, इंशाल्लाह उस, उसमें भी हमारा हिस्सा रहेगा. तो मैं इतनी मुबारकबाद देते हुए आपको ज़्यादा अ, इस आगे जाने के लिए मैं मुबारकबाद देती हूँ. और हमारे सिद्दीक साहब यहाँ पे हैं, उनसे भी मैं अ, बात उनसे भी मैं बोलती हूँ कि आप भी थोड़ा सा इधर थोड़ा ध्यान दो. यहाँ बहुत ज़्यादा लोग हैं, अ, मतलब गरीब लोग हैं, उन पे अड़ी अड़चन है, कुछ तो भी प्रॉब्लम्स है, तो आप ज़्यादा ध्यान देंगे, तुम्हारा और हमारा कॉम्बिनेशन होगा तो इंशाल्लाह बहुत आगे बढ़ेगी संस्था भी, आगे बढ़ेगी, लोगों का काम भी होगा. तो इंशाल्लाह हम ज़रूर आपका काम करेंगे और अ, सभी मैं पूरे टीम को मुबारकबाद देते हुए अपने दो लफ्ज़ खत्म करती हूँ.
एखादी सामाजिक संस्था जर आपल्याला यशस्वी करायची असेल तर सर्वात तिची शक्तीस्थळ काय आहे हे माझ्यापेक्षा मॅडम जास्त सांगतील. तर एखादी सामाजिक संस्था आपल्याला यशस्वी करायची असेल तर त्याची महत्वाचं म्हणजे शक्तीस्थळ काय आहे, तर थेट तळागाळात जाऊन काम करणं. आणि तळागाळात जाऊन काम करण्याचं कार्य ही संस्था गेल्या सात आठ वर्षापासून करत आहे.
मी तुम्हाला या ठिकाणी जास्त बोलणार नाही, एकच सल्ला या ठिकाणी देऊ इच्छितो मी की तुम्ही ही स- या संस्थेची स्थापना केली, सुरुवात केली, अतिशय चांगल्या जोमानं तुम्ही सुरुवात केलेली आहे.
ए खुर्ची लाव रे.
या स- कार्यालयाचं उद्घाटन होण्याआधीपासून तुमचं कार्य मी बघतोय.
सोड बेटा.
शैक्षणिक क्षेत्रात असेल, आरोग्य क्षेत्रात असेल किंवा पर्यावरण क्षेत्रात असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये या संस्थेने चांगलं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून सिकंदर शेख आणि जिलानी शेख हे जे आहेत ते बिलासुदी सोसायटी सुद्धा चालवतात आणि त्या बिलासुदी सोसायटीचे जवळजवळ मला वाटते दोनशे सत्तर सभासद यांचे आहेत आणि आज तागायत चाळीस हजारचं लोन ते देत आहेत. या- एवढी क्षमता ते- त्यांच्यामध्ये आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. मला तुम्हाला या क्षणी एवढं सांगावं असं वाटतं, या ठिकाणी शौकत पठाण साहेब आहेत, आमचे खूप अ, जुने आमचे मित्र आहेत ते. त्यांना अतिशय चांगलं म्हणजे सहकार्य करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये आहे. कोणी चांगलं काम करत असेल त्यांचं आता तुम्ही बघा, ते हे जे आहे आपलं हॉल जे आहे इम्पेरियल हॉल, त्या ठिकाणी जर आपण गेलो ना, मी तर मी पाच सहा लोकांना घेऊन गेलो त्यांच्याकडं, ज्यांची परिस्थिती अतिशय गरीब परिस्थिती मध्ये ज्यांनी त्या ठिकाणी विवाह समारंभ उरकला, त्या लोकांना तिने चांगल्या प्रकारे त्याने सवलत दिलेली आहे. असे समाजसेवक आपल्या स- प्रभागामध्ये, आपल्या वार्डामध्ये हे खरोखरच आपलं भाग्य आहे.